गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांना कोटी कोटी नमन करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पुण्यतिथी होती, त्या सेवा होती आणि तसेच घरातील पर्सनल पाहुणे वगैरे आले होते, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीर झाला, त्यासाठी क्षमस्व. पहिलं तर महाराजांनी आज सेवा करून घेतली. महाराजांचा अभिषेक आहे पुण्यतिथीनिमित्त, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचा पाठ झाला. महाराजांची 10:30ची नैवेद्य आरती केली, महाराजांनी सेवा करून घेतली. शेवटी करते करविते हे महाराज आहेत, आपण कुणीही नाही. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपण कुणीही नाही, करते करविता तूच एक स्वामीनाथा, हे नेहमी लक्षात ठेवा. तर उद्या अमावस्या आहे, तर अमावस्या संदर्भातच आज सेवा काय करायची, उपाय काय आपल्याला करायचे तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर उद्या सकाळी पहाटे लागत आहे अमावस्या 5:30ला आणि उत्तर रात्री 1 वाजता संपत आहे. तर उद्या दिवसभर अमावस्या राहणार आहे, त्यामुळे आपल्याला ज्या काही सेवा उपाय आहेत तर त्या अमावस्या कालावधीतच करायच्या आहेत. महत्त्वाचं तर काय, तर तुम्हाला कोहळा बांधायचा असेल तर तुम्ही बांधू शकता. सायंकाळच्या वेळेस कोहळा बांधायचा असतो, तो कसा बांधावा त्याचा इन डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा चॅनेलवर. त्यानंतर सकाळी अंघोळ केल्यानंतर पितृस्तोत्र तुम्हाला वाचन करायचं आहे, ते कसं करावं याचंही माहिती मी दिलेली आहे. दक्षिण भिंतीकडे तोंड करून वाचन करायचं असतं. त्यानंतर आपल्याला बघा पितृस्तोत्र वाचायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना पाण्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचं आहे आणि पितरांना स्मरूनच तुम्हाला ते अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर जे येतं तर आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन असेल किंवा आपलं घराची फरशी स्वच्छ करायची, घरातली तुटलेली फुटलेली भांडी, वस्तू, बंद घड्याळं, तुटलेल्या चपल्या किंवा फाटकी तुटकी कपडे असलं काहीही असेल तर ते बाहेर काढावं. यामुळे आपल्या घरात दरिद्रता निर्माण होते. कुलूप आहे आणि त्याची चावी हरवली असं जरी असेल तर तेही असल्या गोष्टी टाकून द्याव्यात. तुटलेले फुटलेले कप असतील तर ते टाकून द्यावेत. घरातली जाळे जळमटं काढावेत. त्यानंतर काळभैरवाष्टकची जी सेवा सांगणार आहे तर तो करायचा आहे. उतारे तुम्हाला करायचे असतील तर अमावस्येला उतारेसुद्धा करायचे आहेत. फक्त नेहमी लक्षात ठेवा, उतारे करताना जो काही आपण नारळ वगैरे वापरतो तर तो प्रत्येकासाठी सेपरेट असावा, प्रत्येक व्यक्तीसाठी सेपरेट असावा. वाहनासाठी करणार असाल तर वाहनाचाही नारळ सेपरेट असावा, घरासाठी करणार असाल तर घराचा नारळ सेपरेट असावा आणि स्वतःची वस्तू असेल तरच घरावरून उतारा करावा. तर ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत. त्यानंतर देव पितांबरीने स्वच्छ न करता शिकेकाईनं कसे करावे याचाही व्हिडिओ मी सांगितलेला आहे. शिकेकाईनं करू शकता, पंचामृताने करू शकता. आणि बघा, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या विशेष दिवसांना महत्त्व असतं. कमीत कमी अमावस्येला पौर्णिमेला तरी देव आपले देवघर असेल सगळं स्वच्छ करावं, गोमूत्र टाकून फरशी वगैरे तिथली पुसून घ्यावी. तर अमावस्या असल्यामुळे हे साधे उपाय आपल्या घरात केल्यामुळे घरात खूप शांतता होते किंवा घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, आपल्यालाही प्रसन्न वाटतं. त्यामुळे हे साधे सोपे उपाय आपल्याला करायचे आहेत.
आपण हळदीला जेव्हा लेपन करतो तर हळदीचं लेपन करताना त्यामध्ये हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं. आधी उंबरा सगळा स्वच्छ करून घ्यायचा आणि पातळ असा थर द्या. आता तुमचा दगडी उंबरा असेल, दगडी उंबरा नसावा, लाकडीच असावा असं म्हटलं जातं, पण तरीही दगडी उंबरा असेल तरीही तुम्ही लेपन करून घ्या, लाकडी असेल तरीही करून घ्या. औदुंबर पूजन असेल, तुळशीचं पूजन असेल तर तेही करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने सगळी सेवा दिवसभर तुम्हाला करायची आहे. आणि अमावस्या वाईट नाही, अमावस्या दिवशी केलेली सेवा किंवा उपाय हे प्रभावी असतात आणि आपल्या घराच्या चांगल्यासाठी आपण ते उपाय करत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा आणि प्रत्येकाने ते उपाय करायचे आहेत. घराची लादी पुसताना, फरशी पुसताना किंवा तुम्ही दरवाजे, मुख्य दरवाजा स्वच्छ करताय तर तो फरशी पुसण्याच्या पूर्वी तो या पाण्याने स्वच्छ करून घ्या.
तर दर्श अमावस्या प्रारंभ हा रविवारी 27 तारखेला पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी होते आणि समाप्ती उत्तर रात्री 1 वाजून 1 मिनिटांनी होते. म्हणजे दिवसभर अमावस्या राहणार आहे आणि उत्तर रात्री संपणार आहे. तर आपण प्रत्येक अमावस्येला सेवा उपासना करतच असतो, पितरांच्या नावाने दानधर्म करत असतो. अमावस्या हा दिवस वाईट नाही, तर हा लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करण्यासाठी, पितरांची सेवा करण्यासाठी महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. तर या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने दानधर्म करू शकता. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी पितृसूक्ष्म रूपाने आपल्या घराच्या भोवती वास करत असतात. तर या दिवशी दुपारी 12 वाजता घास ठेवावा पितरांसाठी. पंचमहायज्ञ तुम्ही अजूनही करत नसाल तर पंचमहायज्ञ करावा. पितरांसाठी आपल्या घराच्या कडेने दही भात विस्कटावा. ह्या साध्या साध्या गोष्टी कराव्यात. तसेच तुम्हाला हिरण्यदान, ज्यांना आईवडील नाहीत त्यांनी हिरण्यदानसुद्धा पितरांच्यासाठी करू शकता. तर या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात जर बघा सतत वाद विवाद कटकटी होत असतील तर तुम्ही नारळाचे उतारे करू शकता. तर नारळ उतार कसा करावा याचा इन डिटेल व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. तर व्यक्तीवरून करू शकता, घरावरून करू शकता, गाडीवरून एखादं वाहन घेतलं आणि त्या वाहनाचा सतत अपघात होत असेल किंवा घरात सतत वादविवाद होत असतील किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून नारळ उतारा करून टाकावा. आता व्यक्ती वेगवेगळे असतील तर नारळ तुम्हाला जास्त घ्यावे लागतील. प्रत्येक व्यक्तीसाठी सेपरेट नारळ घ्यायचा आहे. त्याच्यावर शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि तो 7 वेळा श्री नवनाथांची नावं घ्यायची आणि उतरून अशा निर्जळ ठिकाणी जिथे कुणाचाही त्याला स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी नेऊन तुम्हाला टाकायचं आहे. असाच उतारा तुम्ही गाडीवरून सुद्धा करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. स्वतःचं घर असेल तरच उतारा करा, रेंटच्या घरात असाल तर करू नका. स्वतःच्या घरावरून सुद्धा उतारा करायचा असतो. तर अमावस्येला हे साधे साधे उपाय करावे. तसेच लादी पुसताना खडा मीठ असेल, हळद, गोमूत्र हे सगळं टाकायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजा असेल, तसेच उंबरा असेल, उंबऱ्याला हळदीचं लेपन, घर सगळं स्वच्छ करायचं, कर्पूर होम घरात करायचा. कर्पूर होम कसा करावा याचाही इन डिटेल मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर कर्पूर होम करावा प्रत्येक दररोज नाही तर कमीत कमी शनिवारी असेल, अमावस्येच्या दिवशी तरी कर्पूर होम घरात हा झालाच पाहिजे. त्याचबरोबर पितरांची काय सेवा करावी, तर या पितरांच्या सेवेमध्ये येतं ते पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर हे तुम्हाला वाचन करायचं असते सकाळी अंघोळ झाल्यानंतर लगेच वाचन करायचं असतं. दक्षिण दिशेला तोंड करून याचं वाचन करायचं असतं. त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मग तुम्ही देवपूजा करू शकता किंवा तुमचं दररोजचं काम करू शकता. आणि हे जेव्हा आपण पितृसूक्त किंवा पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचतो तर ते वाचण्यासाठी तुमचं आसन वेगळं असावं आणि दक्षिण दिशेला बसून तोंड करूनच याचं वाचन करायचं असतं. पितरांच्या स्मरणात हे आपण वाचत असतो किंवा पितरांचा अखंड आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावं यासाठी पठण करत असतो. दररोज केलं तर अतिशय उत्तम आहे, पण ज्यांना दररोज शक्य नाही त्यांनी कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी करू शकता. घरातील कोणीही याचं वाचन करू शकता. तर बघा तुम्हाला दाखवते, हे पितृसूक्त आहे. तर हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे आणि हे दक्षिण दिशेलाच तुम्हाला तोंड करून वाचायचं आहे. उद्या अमावस्या आहे तर अमावस्येच्या दिवशी याचं पठण हे तुम्हाला करायचंच आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं, अंघोळ झाल्या झाल्या देवपूजेपूर्वी करायचं आहे आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचं, चूळ भरायची व त्यानंतर तुम्ही देवपूजा किंवा तुमचं नित्य नियमाचं काम करू शकता. तर ही पितरांची सेवा आहे. पितरांच्यासाठी ही अमावस्येला सेवा करायची, दानधर्म करायचा आहे किंवा तुम्हाला त्यांच्यासाठी हिरण्यदान, ज्यांना आईवडील नाहीत तर त्यांनीही हिरण्यदान करू शकता. त्याचबरोबर घरात मुलं सतत रडत असतील किंवा घरात सतत वादविवाद होत आहेत, सतत कटकटी होत आहेत, असं जर असेल तर बघा ही आपली उदबत्तीची उदी असते तर ती आणि ही पिवळी मोहरी, तर ही अशी एकत्र करायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, ती एकत्र करायची आणि अतिशय हा प्रभावी उपाय आहे. बघा महिलांना, ज्यांनी ज्यांनी करून पाहिलेला आहे त्यांना याचा अनुभव आहे. तर उजव्या हातात घ्यायचा आहे, शनिवारी करू शकता आणि त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला करायचा. 11 वेळा वल्गा सूक्त 11च वेळा म्हणायचं. आता वल्गा सूक्त सुद्धा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे आणि 11 वेळा काळ भैरवाष्टक म्हणायचं. टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरात तुम्हाला ते टाकायचं आहे. श्री काळ भैरवनाथाय नमः, श्री काळ भैरवनाथाय नमः असं म्हणून घरात संपूर्ण तुम्हाला हे टाकायचं आहे. आणि वल्गा सूक्त नित्यसेवेच्या ग्रंथात आहे आणि ते 11 वेळाच तुम्हाला म्हणायचं आहे आणि 11 वेळा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर हे आपल्या घरात संपूर्ण घरात विस्कटायचं. यामुळे घरातली वादविवाद होतात, कटकटी आहे किंवा कुणाची नजर बाधा झालेली आहे तर हे सगळे दोष दूर होतात. आणि महिलांनो सेवा करून पहा, सेवा केल्यानंतर अनुभूतीही येतेच, त्यामुळे सेवा करून पहा. साधे साधे उपाय असतात जे आपण अमावस्येला करू शकतो आणि आपल्या घरातील वादविवाद हे बंद होतात किंवा कमी येतात. मुलं सतत आजारी पडत असतील, रडत असतील तर त्यांच्यावरूनही नारळाचा उतारा तुम्हाला करून टाकायचा आहे आणि तो कसा करावा याचा इन डिटेल व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर आपलं वाहन आहे तर ते वाहनही स्वच्छ करावं, वाहनं धुवावीत अमावस्येच्या दिवशी. त्या वाहनांच्या पाण्यातसुद्धा खडामीठ असेल, गोमूत्र असेल, हळद असेल, लिंबू हे सगळ्याचं पाणी तयार करून द्यावं आणि त्यानंतर ती गाडीसुद्धा स्वच्छ करावी. आणि घरात वादविवाद होत असतील तर कालभैरवाष्टक आणि वल्गा सूक्तचा उपाय हा 100% प्रभावकारी आहे आणि तो तुम्हाला करायचाच आहे. नित्यसेवेमध्ये आपण खंड पडून द्यायचा नाही आणि अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी हे साधे साधे उपाय सेवा करायच्या आहेत. हे साधे साधे उपाय आपल्या आयुष्यात खूप सुंदर बदल घडवून आणतात. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.